नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी ना एकदम सोप्या पद्धतीत असं आहे ना गावठी कोंबडीचा रस्सा घेऊन आलेली आहे. त्याच्याबरोबर खायला मी गावठी कोंबडीचा सुक्कं पण अजून मी बनवलेला आहे आणि मस्त अशी ही झटपट होणारी रेसिपी आहे. जास्त काही साहित्य लागणार पण नाही, आपल्या घरात जे अवेलेबल असेल ते आपण घालून मस्त अशी भन्नाट रेसिपी करू शकतो. आणि ज्याला कुणाला जर चिकन वगैरे येत नसेल, गावठी रस्सा करायला येत नसेल, गावठी रस्सा शिजायला किती वेळ लागतो हे तुम्हाला कळेल, किती पाणी घालावं लागेल हे सुद्धा कळेल आणि त्यासाठी तुम्ही माझा हा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी हे घेतलेले गावठी कोंबडी घेतलेले, तर ही अर्धा अर्धा किलोचे मी दोन भाग केलेले आहेत. तर हे आहे जरा हाड आहेत आणि याच्यात जराशी मऊ पीस आहेत. तर आता त्यांना मी आता मॅरिनेट करून ठेवून देते. आधी जे आता बाऊलमध्ये ठेवलेली जी हाडं आहेत त्याच्या मी रस्सा करणार आहे आणि जे प्लेटीमध्ये मी जरा मऊ पीसं काढलेले त्याला मी सुकं बनवणार आहे. तर आता दोन्ही प्लेटीमध्ये मॅरिनेट करताना सेम आपण अंदाजामध्ये हे टाकायचं आहे. तर 2 चमचे आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा धनेजिरे पावडर, त्याच्याबरोबर मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि हे आहे 2-2 चमचे मालवणी मसाला घातलेला आहे. आणि आता मी जे सुकं करणार आहे त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घातलेली आहे. तर हे 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. तर ह्या रस्सामध्ये मी फक्त कोथिंबीर घातलेली आहे, हिरवी मिरची घातलेली नाही आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोघांमध्ये अर्धा अर्धा आपला लिंबू घालायचा, म्हणजे एका लिंबूचे 2 भाग केलेले आणि अर्धा ह्याच्यात घालणार आहे आणि अर्धा त्याच्यात. तर दोन्ही मिळून असं हे सेम मी प्रमाणात घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मी जाडं मीठ घातलेलं आहे. जाडं मीठ ना घालावं म्हणजे चव खूप अप्रतिम लागते. आता ह्याला दोघांना मी सगळं असं मिक्सिंग करून घेते आणि मॅरिनेट करून हे आपण जोपर्यंत आपण खोबऱ्याचं वाटण वगैरे करेपर्यंत हे चांगलं असं मॅरिनेट होऊन जातं. तर आता मी ना ह्या रस्स्यासाठी हे ना चिकन आधी मी शिजवून घेते. तर कुकरमध्ये घालून ह्याला मी 2-3 शिट्ट्या देणार आहे, कारण गावठी चिकन शिजायला जरा वेळ लागतं, त्याच्यामुळे मी ह्याच्यात थोडंसं पाणी घालणार आहे. तर 1 ग्लास मी एवढं पाणी घातलेलं आहे आणि ह्याला 3 शिट्ट्या मी देणार आहे, म्हणजे हे चांगलं चिकन ह्याच्यात शिजलं जातं. आणि फोडी मी एकदम छोट्या केल्यामुळे हे लवकर शिजलं जाणार आहे. आता मी एका बाजूला मी लोखंडी तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. आता मी खोबरं भाजून घेणार आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला मी दाखवते काय काय मी टाकलं. तर ह्याच्यामध्ये मी हे 3 उभे चिरलेले कांदे घातलेले आणि सुकं खोबऱ्याचे थोडे थोडे तुकडे होते ते मी घातलेले. तर कांदा
आपल्याला ना सोनेरी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढं आता तुम्हाला अर्धी वाटी खोबरं असेल तर अर्धी वाटी सुकं खोबरं घालायचं आहे. तर माझ्याकडे जेवढं होतं तेवढं मी घातलेलं आहे. तर अर्धी वाटी सुकं खोबरं घालायचं आणि चांगलं हे परतून घ्यायचं आहे. आता ते परतून झालेलं आहे आणि आता मी ओलं खोबरं वेगळं असं भाजणार आहे. तर ते सुद्धा जरा असं करपवायचं नाही, चांगलं मंद गॅसवरच चांगलं हे भाजून घ्यायचं आहे.
तर मी ओलं खोबरंसुद्धा मी असंच भाजून घेते. तर झालेलं आहे. आता मी जे सुकं खोबरं घेतलेलं होतं आणि कांदा, त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून त्याचं मी वाटण करणार आहे. आणि हे जे ओलं खोबरं आहे ते मी वेगळं वाटणार आहे.
ओलं खोबरं मी अख्खा नारळ घेतलेला आहे.
सुकं मी चिकन आता मी फोडणीला घालून घेते आधी. तर आता मी गॅसवर ना 3 चमचे तेल घातलेलं आहे. कढई ना चांगली गरम करून घेतली आधीच मी. आणि चांगलं 3 चमचे तेल घालून त्याच्यामध्ये 2 तेजपत्ता, 2 दालचिनीचे तुकडे घातले, 4-5 6-5 काळी मिरी घालायची आहेत. तुम्हाला वाटले तुम्ही लवंगही घालू शकता, लवंग माझ्याकडे नव्हते म्हणून फक्त मी काळी मिरी घातलेली आहे. आता ह्या तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. आणि हे 2 बारीक मोठे असे कांदे घेतले, ते बारीक चिरून घेतले, तर ते घालायचे. व्यवस्थित कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. मॅरिनेट करताना पण मी हळद घातलेली आहे, त्याच्यामुळे जास्त हळद घालू नका, नाही घातली तरी चालेल. आता मी याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालणार आहे, कारण मॅरिनेट करताना आपण आलं लसूणची पेस्ट लावलेली आहे, त्याच्यामुळे आलं लसूणची पेस्ट शक्यतो कमीच घाला, नाहीतर त्या आलं लसूणचा वास खूप येतो. आता मी ह्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, एक मोठा असा चमचा घातलेला आहे आणि 1 चमचा मी मालवणी मसाला घातलेला आहे. तर काश्मीरी मिरची पावडर ही मॅरिनेट करताना मी घातली नव्हती, फक्त मालवणी मसाला घातलेला आहे. तर मालवणी मसाला मी 2 चमचे मगाशी घातलेला आहे, आता मी 1 चमचा अजून ॲड केलेला आहे. जर तुम्हाला तिखट अजून तुम्ही खात असाल तर तुम्ही याच्यात अजून घालू शकता. तर आता जरा ना हे 2 मिनटं असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि परतून झाल्यानंतर आपल्याला ह्याला ना झाकण लावून वाफ काढून घ्यायची आहे, कारण ह्याला चांगलं असं पाणी सुटलं जातं. आणि वरती ह्या प्लेटीवर थोडं पाणी घालायचं, म्हणजे खाली करपू नये म्हणून. आता 5 मिनिटांनी मी परत एकदा व्यवस्थित चिकन परतून घेते. तर बघा मस्त असं पाणी सुटले, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. आता मस्तपैकी असं हे अजून आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण गावठी चिकन शिजायला आपल्याला वेळ लागतो, त्याच्यामुळे याला आपण पाणी घालावंच लागतं. बॉयलर जी
चिकन असतं ते लगेच
शिजली जाते, त्याच्यामुळे त्याच्यात पाणी नाही घातलं तरी वाफेवर त्या बारीक गॅसवर ते शिजून जातं, पण गावठीसाठी शिजायला जरा वेळ लागतो. तर त्याच्यात मी पाणी घातलेलं आहे, ते 1-2 ग्लास मी पाणी घातलेलं आहे आणि चांगलं याला बारीक गॅसवर शिजून द्यायचं आहे. आता आपण गावठी रस्सा करून घेणार आहे. तर आता मी गॅसवर एक टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 2-3 चमचे तेल घातलेलं आहे. आता मी 2 तेजपत्ता, 2 दालचिनीचे तुकडे आणि 5-6 काळी मिरी घातलेले आहे. तर हे चांगले असं गरम झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर कांदा मी हा 2 छोट्या आकाराचा कांदा घेतला, तो बारीक चिरून घेतलेला आहे. तर रस्स्यामध्ये तुम्ही कांदा कमी घातला तरी चालेल. आता कांदा व्यवस्थित असं सोनेरी रंग येईपर्यंत परतून झाल्यावर आपण याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि तो कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. तर आता आलं लसूणची पेस्ट मगाशी आपण मॅरिनेट करताना लावलेली आहे, त्याच्यामुळे याची आपण 1 चमचा मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे.
कोथिंबीर ही तेलामध्ये घातली ना की अजूनही खूप सुंदर असं चिकन लागतं. अर्धा चमचा मी हळद घातलेला आहे, 1 चमचा मी मालवणी मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घातलेला आहे. आता हे व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. तर मी 2 छोटे असे टोमॅटो घेतले, त्याला मी चांगले असे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बघा सुंदर अशी पेस्ट तयार झालेली आहे, छानपैकी असं कलरही सुंदर आला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे मगाशी सुकं खोबरं, कांदा आणि कोथिंबीरचं जे मी वाटण केलेलं ते मी 5 चमचे घालणार आहे आणि हे तेलातच परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर असं व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर आता बघा मस्त असा हा कलर सुंदर असा मसाल्याचा पूर्ण कलर ह्याला ना चांगला असा मस्त येणार आहे आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर बघा सुंदर असा कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये मी मगाशी जे गावठी कोंबडी अर्धी मी उकडून घेतली होती, म्हणजे कुकरला लावून 3 शिट्ट्या दिलेल्या आहे. हे चांगलं असं मस्त शिजलेलं आहे, तर ह्याला जास्त आता शिजवायची गरज नाही आहे. तर मी घातलेलं आहे, थोडी थोडी आता बारीक बारीक उकळी यायला लागलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे मगाशी मी ओलं खोबऱ्याचं वाटण वेगळं केलं होतं ते मी 4-5 चमचे घातलेलं आहे आणि ह्याला व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे, म्हणजे ढवळून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी ॲड करायचं, कारण आपल्याला रस्सा करणार आहे. चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे, तर जास्त अशी उकळी द्यायची तुम्हाला गरज नाही आहे. 5 मिनटं शिजवायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. तर मी पाणी थोडं घातलं, मला रस्सा पाहिजे म्हणून मी चांगल्याचे 3-4 ग्लास पाणी घातलेलं आहे छानपैकी आणि याला चांगल्या आता उकळी येऊन देणार आहे मी. बघा मस्त असा कलर आलेला आहे. तर एवढं हे पातळ मस्त आहे, तुम्ही हे ग्लासमध्ये घेऊन असं पिऊ पण शकता सूपसारखं. कलर बघा सुंदर आलेला आहे. आता ह्याला चांगली अशी 5 मिनटं मी उकळी देते. तर बघा, तर हे चिकन आता रेडी आहे. आता मी गॅस बंद करते. चांगलं आता उकळलेलं आहे. आता आपण सुकं चिकनचं बघूया काय. तर बघा ह्याला पण आता चांगलं आता हे शिजायला आलं आहे, ते एकदा मी तुम्हाला दाखवते. हे बघा आता हे शिजलेलं आहे बऱ्यापैकी, थोडं अजून
10-15 मिनटं अजून शिजवावं लागेल आपल्याला हे चिकन.
तर आता याच्यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण घालून घेऊया. तर आधी आपल्याला घालायचं सुकं खोबरं, तर ते मी मगाशी मी त्याच्यात घातलं होतं, तर बाकीचं आता उरलेलं मी ह्याच्यात घालून घेते. तर हे बोलायला गेलं तर एकदम अर्धी वाटीपेक्षा पण थोडं कमी आहे, तर मी हे सगळं ह्याच्यात घालून घेते आणि ह्याला चांगलं एकदा परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ओलं खोबऱ्याचं जे वाटण आहे मगाशी केलेलं ते सुद्धा घालायचं आहे.
तर हे आधी पहिले जरा एकदा मिक्स करून घ्यायचं. आता याला उकळी आलेली आहे चांगली, झालं आहे मिक्स ते वाटण याच्यात. आता आपण याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं. तर ओलं खोबरं मी एक वाटी असं हे ओलं खोबरं घातलेलं आहे मी चांगलं. आणि हे चांगलं आता आपल्याला व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित त्याला ढवळून घ्यायचं याच्यामध्ये आपल्याला आहे. बघा आत्ता हे जरासं थोडं थोडंसं घट्टपणा यायला लागलेला आहे. तर आता हे चिकन जरा शिजायला पाहिजे, जरा कमी शिजलेलं आहे. तर आता मी ह्याला झाकण लावून ह्याला शिजवून घेणार आहे. तर ह्याचं पाणी जर आपलं सुकलं पाहिजे. तर आता 10 मिनिटांनी मी बघितलेलं आहे तर बऱ्यापैकी असं आहे पाणी सुकलं. तर झाकण काढून आपल्याला ह्याला चांगलं अजून शिजवून घ्यायचं आहे. तर बघा बऱ्यापैकी असं झालेलं आहे. अजून थोडं ह्याचं पाणी अटलं पाहिजे तर की हे मस्त अजून चिकन असं सुक्कं तयार होईल. तर अजून मी 5 मिनटं, अजून 5-7-8 मिनटं मी वाफ काढून घेतली आणि हे तयार आहे. आता आपण ह्याच्यात थोडीशी आपण कोथिंबीर घालून घ्यायची आणि झटपट असं हे तयार आहे सुकं चिकन. तर सुकं चिकन घेतलेलं आहे. बघा सुंदर असा रंग सुंदर आलेला आहे, हॉटेलसारखं दिसतंय. रस्सासुद्धा सुंदर झालेला आहे. आणि त्याच्याबरोबर खायला मी आंबोळी, काल माझ्याकडे मी आंबोळ्या केल्या होत्या तर त्याचं थोडं बॅटर उरलेलं होतं तर मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्याचेच मी आंबोळ्या मी परत केलेल्या आहेत. तर तुम्हाला माहिती असणार मी माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आंबोळ्या काल मी एकदम असे सोप्या पद्धतीत दाखवलेल्या, म्हणजे इनोचा वापर नाही आहे, सोड्याचा वापर नाही, मेथीतसुद्धा दाणे घातलेले नाही, तरी सुंदर असे आंबोळ्या तयार होतात. आणि मस्त अजूनपर्यंत हे पीठ होतं माझ्याकडे तर मी ते केलेलं आहे. तर खूप छान अशी रेसिपी आहे, नक्की तुम्ही ही ट्राय करा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी कशी झाली ती मला नक्की कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि माझ्या पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.